या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
ऑक्टोबर 20 तारीखला सायंकाळी 8:30 दरम्यान विजापूर रोडमध्ये ते नूर हॉटेलच्या पुढे जे घटनास्थळ आहे तिथं एक रॉबरी झालं होतं. त्यात भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 309(6), 311, 3(5) आणि हत्यार कायदा 425 अन्वये विजापूर नाका, विजापूर रोड जे घटना आहे त्याबद्दल विजापूर नाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाला. आणि त्यात असं जे फिर्यादीला जीवे मारण्याच्या धमकी दिलं, चाकूने वार केलं आणि त्यांना मारहाण केलं आणि त्यांच्याकडून चेन हिसकावून घेतलं होतं आणि इतर जे मारामारीच्या गोष्ट होतं त्यानुसार गुन्हे दाखल होऊन DCP परिमंडल Shri Kabade, ACP Shri Pawar, PI Shri <clears throat> Dada Gaikwad, crime PI आणि इकडचं DB पथक अशा सर्वांनी मिळून या केसच्या आता डिटेक्ट केलेल्या आहेत. हे Solapur शहर पोलिसांच्या एक महत्त्वाचे डिटेक्शन आहे. यात असं ब्लाइंड केस होतं आणि त्यामध्ये मॅक्सिमम ह्युमन इंटेलिजन्स वापरून, जे ट्रेडिशनल इन्व्हेस्टिगेशनच्या स्किल्स आहेत ते वापरून फिर्यादीनी दिलेलं जे वर्णन आहे, तिथं जे काही संभाषण झालं होतं, फिर्यादीनी दिलेलं वर्णन आणि यांनी पूर्ण तोंडात मास्क घातलं होतं आणि पूर्ण अंधेरे होतं, तरीही त्या डिस्क्रिप्शनमधून आपलं रेकॉर्डवरील आरोपी पूर्ण शोध घेऊन Solapur शहर आणि ग्रामीण पोलिसांच्या अभिलेखावरील सर्व सराईत गुन्हेगारांच्या व्हेरीफाय करून त्यामधून 3 आरोपी निष्पन्न करून त्यांना ताब्यातही घेतलेला आहे. त्यापैकी 2 जण, 3 आरोपी अशा खालीलप्रमाणे आहे.
प्रथम आरोपी आहे विकी गायकवाड, राहणार सेटलमेंट. दुसरी आहे विनोद उर्फ रावण गायकवाड आणि जगदीश उर्फ बारकिया संगटे, अशा तिघांच्या निष्पन्न केलेला आहे आणि त्यापैकी विकी आणि रावण या दोन आरोपींना अटक करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जे लूट झालेले सोन्याच्या चेन, गुन्ह्यात वापरलेले चाकू आणि ते मोटरसायकल अशा एकूण 1,47,00,000 हजाराच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहेत. या कामगिरीबद्दल मी श्री कबाडे, श्री दिलीप पवार, श्री दादा गायकवाड, PI Shri Varale, DBच्या प्रमुख Shri Sheetal Gaikwad, ASI Shri Pawar, head constable Sachin R, Ganesh Shirke, Ajay Pardeshi, Shankar Bise, Laxmikant Phutane, police constables Saddam Abadija Ajay, Santosh Mane, Rahul Vitkar, Samadhan Markad, Amrut Survase, Santosh Chankoti, Ramesh Korsegaon, Swapnil Jadhav या सर्वांना मी अभिनंदन करतो. या डिटेक्शनमुळे त्या परिसरामध्ये आणि ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत पण जे लूटमार होत होतो ते प्रतिबंध होईल अशा अपेक्षा आहे. आणि इंट्रॉगेशन दरम्यान त्यांच्या आणखी एक मंद्रुप पोलीस स्टेशनच्या गुन्ह्याबद्दलही त्यांनी कन्फेशन दिलेलं आहे. त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनलाही कळवलेलं आहे. तिथून पण आमच्या पोलीस कस्टडी संपल्यानंतर तेही ताब्यात घेणार आहे अशा अपेक्षा आहे. हे जे सराईत गुन्हेगार विकी गायकवाड जे आहेत त्यांच्या विरुद्ध हे 11वी गुन्हे आहेत आणि जे रावण जे आहेत त्यांच्या विरुद्ध ही चौथा गुन्हे आहे. हो, या केसच्या आता सर्व प्रिव्हियस क्राईम हिस्ट्री आता अनालायसिस होत आहे. हे संघटित गुन्हेगार आणि त्याच दृष्टीने आम्ही विश्लेषण करून MCOC अंतर्गत कारवाई होणार आहे.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे प्लायवूड होलसेल दरात. Century plywood, Wigwam plywood, Tribac plywood, action, Tisa, Bailo, HD, HMR, MDF आदी नामांकित कंपनीचे प्लायवूड तेही 5 वर्षापासून लाईफ टाईम वॉरंटीसह होलसेलमध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.